स्वतः मोठे व्हायचे असेल तर इतरांच्या मोठेपणाचा स्वीकार करा. फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार लोक फार थोड्या काळासाठी प्रगती करतात, पण जे सगळ्यांचा विचार करतात त्यांची प्रगती कायम होत राहते. हॅलो, स्वागत आहे तुमचे माझ्या Dreamy vibes by shraddha या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मैत्रिणींनो, आजच्या व्लॉगची सुरुवात मी चहापासून करते. तुम्ही आहात का हो चहाप्रेमी? मी तर खूप चहाप्रेमी आहे. दिवसातून दोन वेळा चहा हवाच. चहा सोडायचा खूप प्रयत्न करते, पण हे सगळे ॲडिक्शन काही जात नाही. असो, जरा निवांत बसून चहा घेतला. चहा घेतल्यानंतर पोळ्या करायच्या राहिल्या होत्या. आज सकाळी उठायला उशीर झाल्याने फक्त डब्यापुरताच पोळ्या केल्या होत्या. सगळ्या पोळ्या करून घेतल्या. आज कणिक जरा पातळ झाली होती, त्यामुळे पोळ्या काही नीट जमत नव्हत्या. त्यानंतर भाजी एका छोट्या भांड्यात काढून ठेवली, म्हणजे कढई मावशींना घासायला देता येईल. त्यानंतर ओटा क्लीन करून घेतला आणि असा रोज पाण्याने ओट्या धुतल्याशिवाय माझं तरी समाधान होत नाही बरं का. तुमच्या बाबतीतही तेच आहे का हो? असेल तर मला नक्की कॉमेंट करून सांगा. दोन दिवस झाले विचार करत होते, मसाल्याचा डबा, तूप, तेल ठेवतो ते स्टँड मावशींना धुवायला द्यायचे होते, पण भांडी खूप जरा जास्त असल्यामुळे ते दिलंच नाही. मग आज भांडी जरा कमी होती म्हणून आज मसाल्याचा डबा आणि स्टँड दोन्ही धुवायला दिले. तशा आमच्या मावशी खूप चांगल्या आहेत हो, कधीच काही तक्रार नसते त्यांची. असो, त्यानंतर स्वधाला म्हणजे छोट्या मुलीला स्कूलमधून आणायला गेले. त्यानंतर स्कूलमधून आल्यानंतर <clears throat> दोघींनी मिळून जेवण केले आणि स्वधाला झोपवले. आमचे हे घर रेंटेड असल्यामुळे या घराला फर्निचर खूप कमी आहे आणि किचनही जरा कंजेस्टेडच आहे, त्यामुळे सगळ्या गोष्टी तिथेच ॲडजस्ट कराव्या लागतात.
हा जो मिक्सरचा स्टँड दिसतोय तो नेहमीच खराब व्हायचा आणि नेहमीच त्याच्यावर डाग दिसतात. या रोजच्या डागांना मी तरी वैतागली आहे. काय करू असा विचार करत असतानाच आठवलं, आपल्याकडे असा एक कागद आहे, गिफ्ट पेपर होता. त्यानंतर तो कागद त्या कपाटावर बसतोय का ते नीट बघितले. तो कागद त्या कपाटावर व्यवस्थित बसत होता आणि छानही दिसत होता. मग काय, लागले कामाला. ते सगळं स्टँड पुसून घेतलं स्वच्छ आधी पाण्याने. त्यानंतर तो कागद त्याच्यावर चिटकवून घेतला. आता तो कागद त्याच्यावर पॉलिथिन असल्यामुळे तो ओल्या कपड्यानेही पुसता येत होता. त्यानंतर ही केटल पुसून घेतली, त्याच्यावरही धूळ झाली होती. मिक्सर स्वच्छ पुसून घेतला. दिवाळीला गावी गेल्यामुळे या सगळ्या गोष्टींवर जरा धूळच झाली होती. नंतर मिक्सर केटल जागच्या जागी लावून ठेवले. आणि या ऑफिसच्या डब्यांना एक जागा नसते, ते मात्र इकडे तिकडे ठेवलेले असतात. म्हणून म्हटलं ऑफिसच्या डब्यांना ही एक जागा करावी. त्यानंतर मुलींना या अशा बाटल्या भरून ठेवल्या म्हणजे दोघी त्यातूनच पाणी पितात दिवसभर. त्यानंतर राहिलेला कागद या स्टँडलाही लावून घेतला. म्हणजे काय, तेलाचे डाग वगैरे पडत नाहीत आणि स्टँड धुवायला लगेच लागत नाही. कागद लावून घेतल्यानंतर आधी वाटत होते बसेल की नाही तो कागद, पण बसला व्यवस्थित आणि थोडा उरलासुद्धा. स्टँड जाग जागच्या जागी ठेवून घेतले. मसाल्याचा डबाही धुवायला दिला होता, तो डबा भांड्यातून काढला. तेल तेलाच्या छोट्या बरणीत काढून घेतले. मी तरी ही बरणी, मोठी बरणी डीमार्टमधून घेतली होती. त्याचं वरचं नोझल तुटलं आहे, त्यामुळे त्याने डायरेक्ट तेल कढईमध्ये ओतताच येत नाही. म्हणून मग मी अशा छोट्या भांड्यात आधी तेल काढून घेते आणि मग ते तेल भाजीसाठी वापरते. असो, मसाल्याचा डबा काढून घेतला. त्यानंतर तो स्वच्छ पुसून घेतला. त्यात सगळे मसाले भरून घेतले.
मसाल्याच्या डब्यामध्ये तुम्ही काय काय भरता हो? मी तरी लाल तिखट, हळद, हिंग, जिरे, मोहरी, गरम मसाला या सगळ्या गोष्टी भरते. गरम मसाला गरम मसाल्याला मी कधी कधी अल्टरने अल्टरनेट कधी एकदा गरम मसाला भरते, कधीतरी ध धनेपूड भरते. हिंगालाही तसंच करते. त्या डब्यात त्या खाण्यात कधीतरी गूळ ठेवते, कधीतरी चिंच ठेवते. हे असं नेहमीच चाललेलं असतं. आणि इथे बघा, मी नेहमी कागद घालते खरं तर त्या खाण्यांच्या खाली, पण आज कागद घालायला मी विसरली आहे. नंतर मी तो घालून घेतला आहे. हा असा रंग कलरफुल डबा खूप सुंदर दिसतो. मला तरी हे सगळे कलर खूप आवडतात. त्यानंतर डबा जागच्या जागेवर ठेवून घेतला. कणिक कणकेचा डबाही धुवायला दिला होता. तो त्यात कणिक घालून ठेवली. मिठाच्या भांड्यात मीठ आणि तुपाच्या भांड्यात तूप काढून ठेवलं. आम्ही गावी गेल्यामुळे तूप मी फ्रीजमध्ये ठेवून गेले होते. मग तूप गरम करून भांड्यात ओतून घेतले. हे सगळं आवरल्यानंतर ओटा काहीसा असा दिसत होता. त्यानंतर बाल्कनीमध्ये गेले. दिवाळीला गेल्यामुळे बाल झाडं बाल्कनीतली पूर्ण जळाली होती आणि मग झाडांना पाणी घालून घेतले. मैत्रिणींनो, असा होता आजचा दिवस. काही सूचना असतील तर नक्की कॉमेंट करा. मी तुमच्या सगळ्या कॉमेंट्सना नक्की उत्तरं देईन. आणि मैत्रिणींनो, तुम्हीसुद्धा या रुटीनला रिलेट करत असाल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर चला तर मग मैत्रिणींनो, असा होता आजचा काहीसा माझा दिवस. तुम्हीसुद्धा माझ्या या बिझी रुटीनशी रिलेट करत असाल तर मैत्रिणींनो, नक्की लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा.
चला तर मग bye, good day and stay happy and stay healthy.
subscribe करायला विसरू नका.